सगळ्यांना नमस्कार. तुम्ही म्हणत असाल गर्दी काची हो बापा, तर चला तुम्हाला सांगतो. पण सगळ्यात आधी पाहून घ्या मी का लावत आहो. तिळाची टिकली लावत आहो, कारण की आज आहे चौदा जानेवारी, संक्रांतीचा दिवस. तिळाची टिकली लावते आमच्या इकडं. आणि ताट पण बघा मी किती सजवलं आणि चांगली साडी उलट्या पल्लूची नेसली होती. पण मै पोरगी म्हणते असलं काही सोंगफांग करू नको. मग काय, सरळ पल्लूवर आलो. आता सरळ पल्लू कसा दिसताय मला सांगा जो कमेंटमध्ये. देवाला वाण मीन देऊन दिलो, कारण की देवाला वाण द्यावं लागते आधी. आणि मग आमच्या मंदिराकडे जातो, जे आमच्या गावात प्रथा आहे की सगळ्या बायका मिळून विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्येच वाण देतात. तर चला आता माझं देवाला वाण देणं झालं, आता आपण मंदिराकडे जाऊ. आबा मंदिराकडे मी चाललो, पण मी एकटीच दिसून राहिलो. बाकीच्या बाया काय आधीच जाऊन बसल्या का आहे का बापा? हो जाऊ शकतो का आधीच बसून पाहून घ्या किती गर्दी आहे. गर्दीतून कसं बसं मग नंबर लागला आणि मी दिलं विठ्ठल रुक्माईला वाण. आता विठ्ठल रुक्माईला वाण दिलं. आता हे पा काकू माझ्याकडे पाहून किती छान हसून राहिली बापा, मस्त स्माईल देऊन राहिली मला. मवा नंबर लागला कसा तरी, पण बाकी बायाचं चालूच होतं, एका मागून एक लागून राहिले नंबर आले. आता तुम्हाला विठ्ठल रुक्माई दाखवून देतो, पाहून घ्या कसं भरून ठेवलं यायले बापा बापा. अशा लागेच तर येणार नाही मंदिरामध्ये. आणि संक्रांतीचं पाहून घ्या बायाचं सगळं तोंड पूर्ण भरून टाकलं बापा, हसून राहिले बाया, काय करावं ते. बापा पोट्ट्या बट्ट्याचं काय काम राहते का मंदिरात? तिळगुळ खायचा असेल बापा, पोट्ट्याला मोठं आवडते. आणि बाया पाने एकच नंबर दिसून राहिल्या. साड्या आणि तेन पाहून घ्या आमच्या इकडल्या बायाचं कमी मस्त मेकअप केला. आता वाण यायचं बघून घ्या हे काय नाव घेत आहे ते.
नाशिक द्राक्ष निळकंठरावाचं नाव घेते पांडुरंग साक्ष.
तुळशीला घालत होते पाणी, आजवर होते आई बापांची ताणी, आता झाली राजांची राणी.
राजा थंडीपार केतू राजा स्वर्गीय दही आनंदराव पदात लागे अभिमान्य.
चंद्रपूरमधून माया व्हिडिओ कोण कोण पाहून राहिलं मला एकदा नक्की कमेंट करून सांगा बरं. हां, कारण की आपल्या चंद्रपूरमध्ये महिना महिना वाण चालते, पण आमच्या खेड्यात तसं नाही. एकाच दिवशी वाण संपलं आणि दुसऱ्या दिवशी बाया शेतामध्ये. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. मग तोंड पान किती कुकानं भरलं. आणि मला हे सगळ्यात छान वाण आलं, जे माझ्या घरी विठ्ठल रुक्माई नव्हती ती आली. भेट.